काय हो, माझ्याच नशिबाला आलं. काय कोणाच कोणत्या जन्मीचं पाप केलंय काय माहिती. खुशी, ए झालं का?
हा झालं.
काय लय उशीर झालाय, परत ते डॉक्टर उघडे येतं नाही तर. हम्म?
अहो, मी काय म्हणते, अहो सगळे डॉक्टर केलेत आपण, देवधारण बी केलेत, मला तर नाही वाटत फरक पडन म्हणून.
हम्म. तसं नसतं रे, आपलं जाऊन आपले प्रयत्न तर करणं गरजेचं आहे ना. हा
अहो, प्रयत्न आतापर्यंत प्रयत्नच करीत आलोत आपण.
जा- जे नशिबात असेल ते. आता तू तरी काय अं, हे आहे का, आपण चाललेतच ना प्रयत्न डॉक्टरांकडून. बरं सगळं बाहेरचं बघतोय काय असेल तर. हं?
मग मी तीच म्हणते, आता ह्याच डॉक्टरचा फरक पडन म्हणून कशाहून
पडत असतो, तू नको विचार करू, चल जाऊन येऊ मस्तपैकी, बघू काय आता जे नशिबात आलंय ते ते बघू, भोगावंच लागतं गड्या, मला एवढं कळत. बरं आपण कुणाचं वाईट केलंय का? नाही. मग काय आता जे असेल ते असेल.
आणि र- असा पैसा घालीत राहिलो आपण तर काय राहायचं हो माग? हा ह्यो दवाखाना कर, त्यो दवाखाना कर, हा कोणत्या तरी दवाखान्याचा आपल्याला गुण आलाय का आजपर्यंत?
जाऊन दे आता. काय करते मग आता, लोक लागली नावं ठेवायला. बरं तुला तरी बाहेर जाता येते का सांग बरं, लग्नाला एवढे दिवस झाले. हं?
आता लोकांचं काय असतं, नाव ठेवायलाच असतं, पायी चलून देत नाही, घोड्यावर चढून देत नाही.
आता मला आता समजा काय काय कसं असतं माहिती आहे का, आता तुला काय करते ते काय काय तर हळदी कुंकाला बोलत, मग मला कसं वाटत असेल, असं वाईट वाटतं रे, बऱ्याच गोष्टींचं वाईट वाटतं. आता कसं आहे, चल बाबा गिळायचं. आता मला पोरं म्हणतात बाबा इतके दिवस झाले तुझ्या लग्नाला पोरगं आहे ना, तुझ्यात काय पैसे. आता मस्त कळत सगळ्या गोष्टी, त्यांना माहिती आहे का आपण काय करतो ते. बरं चल जाऊ दे, ते दवाखाना बंद होईल परत, येऊ जाऊन आपण दवाखान्यात.
आता ते तोंडा
हां
बर,
चल, आता जे आहे ते आहे. दरवाजा बाबा गेले असतील गावात.
बाबा कुठे गेलेत?
उरक चल, दरवाजा वडून घे, मग ती येते न नुसती कडी लाव.
हम्म हा कुलूप नाही लावत, परत चावी कुणापाशी तर ठेवा लागत.
चल. हा.
हा, मग कुठे गेला बघावं लागेल. पाहिलं बापू. बापू काय चाललंय?
ये. काय सर, आमचं म्हाताऱ्यांचं काय चालायचं, तुझंच काय चाललंय?
अयो आज लय निवांत आहे. एकदम निवांत. रानात नाही गेला तुम्ही आज?
रानातूनच चालू आहे आता, मरणाचं ऊन लागत आहे, काय सांगायचं रानात
हा ना, ऊन पण आज आज लय ऊन दिसतंय हा.
लय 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 ऊन.
अमोल कुठे गेला?
काय उठलं की दवाखाना, उठलं की दवाखाना, दुसरं काय त्यांच्या डोक्यात आहे ना.
अजून ते आहेच का बापू?
कामाचं नाही, धंद्याचं नाही, काय नाही. मग आता लेकरू बाळ नाही, तेवढीच गणगण डोक्यात त्यांच्या.
कवर त्याला करता म्हणता आता ते धावकाना धावकाना.
मग आता काय करणार, दवाखाना तर करावा लागेल.
हा
एखाद्या कोणत्या डॉक्टरचा पडला फरक तर मग त्याला वाटतं कोणतरी सांगत ह्या डॉक्टर चांगला आहे, कोण म्हणतो तो डॉक्टर चांगला आहे, मग जाते येते.
कशाचं काय बापू, आता एवढं धावकाना केलं, एवढे दिवस नाही काय झालं ना, आता काय होणार आहे मला सांगा बरं.
असं असं काय क- वाईट केलं रे त्यांनी, वाईट केलं कुणाचं कमी केलंय, त्याच्यामुळं चला चला ते ईश्वराची इच्छा.
नाही वाईट केलं, पण बापू माझं काय म्हणणं होतं, आता एवढं तुमची एक पंचवीस एकर जमीन आहे, एवढं घर आहे.
हा त्यांच्या पोटापुरता आहे सर.
आता तुम्ही तुम्ही बाबा हा अमोल आहे, अमोल नंतर कोण सांभाळणार मला सांगा बरं? तसंच जाईल ना हे.
हा ते बी आहे, पण आता काय होतं, एक तर मला एकच पोरग आणि मग मला वाटत होतं पण निदान त्याला एखादं पोरग पोरगी काहीतरी होईल, रांकेला लागेल.
मग आम्हाला बस वाटत होतं चांगलं होईल, पण आता काय
मग दिवस बी आता हम्म, त्यात होतंय काय ते पोरीला मग इकडं तिकडं काही कार्यक्रम असले शेजारी पाजारी कोणी बोलवत नाही, त्याच्यामुळं मग ते आणि ह्याच बी मग कुठं मन नाही लागत.
नाही होते होते ना. हा हा म्हणून तर मी काय म्हणत होतो, त्याचं दुसरं लग्न लावून दिलं तर?
हा तर दुसरं लग्न
आता बाप्पू त्याचं एकदा वय निघून गेलं, परत म्हातार झालं, कोण पोरगी द्यायचं? आता वय आहे, तेवढंच पोरग बिरग झालं तर. हा
हाय, पण काय होतंय माहिती का, माझी डेअरिंगच होत नाही बघ म्हणायची आणि बोलायची. काय होतं त्या नवरा बायकोचं एवढं जमतं ना, काय मस्तच एकदम हसून खेळून चाललंय.
काय आता प्रेम आहे, पण आता काय करणार आता? जर वंशजच नाही झालं तर पुढं काय करणार बरं? हे सगळं तसंच जाईल की मग देवाला सोडून द्यावं लागेल मग.
काय तो मी बाप आहे त्याचा, मी तर काय म्हणू शकत नाही. आणि त्या लेकराकडे पाहिलं ना माझे असे अं, कसं काय बोलू शकतो यार तू, अं, म्हणजे लग्न कर दुसरी आणि इथं ते आणल्यावर ते नीट नाटकं राहिलं तर बरं, एकमेकीला जीव लावला तर बरं, नाही तर त्या दोन बायका झाल्यावर काय त्या प्रपंचाची दुर्दशा होती माहिती आहे ना.
ते बी आहे बरं का.
त्याच्यामुळे ना मी तर काय बाबा म- माझी काही डेअरिंग नाही म्हणायची, तर तुम्ही सारखी वारखी कुठं भेटला तर बघ म्हणून.
बापू मी असं करतो, मी त्याला विचारतो, मी त्याच्या कानावर घालतो, जर ऐकलं तर चांगलंच आहे, बघू मग काय म्हणता.
हम्म. बघ का आता ते आता मी नाही पण ते तो जर म्हणला तर मग म्हणा बुवा ठीक आहे आता.
हा बघू, मी त्याला म्हणवल की त्याला काय असते तेव्हा.
दोघांच्या सल्ल्याने काय निर्णय होईल.
हा मग चालतं, येऊ का मग मी?
हो हो.
बघतो. अमोल दवाखान्यात गेलाय काय?
हा दवाखान्यात गेलेला आहे सकाळी.
चालतंय, गाठ बीट पडला तर बघतो, नाही तर मग इथं संध्याकाळ. हा? चला येऊ का?
हो.
पिलू लय भूक लागले का आता? मला बी लागली. आता ही घर आलं, ह्या घरात बघू आपण काय भेटते का. चल मावशी, काय हाय का ग खायला?
काय ग, रोजच उठून येते इथं मागायला? रोजच कुठून द्यायचं आम्ही?
अगं असलं तर काहीतरी दे की.
अगं पण तुम्ही रोजच येतात, रोज येऊन कुठून द्यायचं आम्ही?
आम्ही अख्खं गाव हिंडतो रोज रोज.
अगं पण तुम्ही रोजच येतात, एक दिवस येत नाही, सारखंच येतात.
आम्ही तुझ्याच घरी नाही, आम्ही अख्ख्या घरी फिरतो.
अगं मग तुम्ही रोजच येतात हेच म्हणते मी.
मावशी आम्हाला कितकीशीच लागली, आम्हाला अर्धी कोरस लाग द्या, आम्हाला अर्धी तरी शिळी पाकी असली तरी द्या.
अगं तुम्हाला आई बाप नाहीत का?
नाही तर.
तुम्ही रोजच उठून आमच्या दारात येतात, रोजच उठून आमच्या दारात येतात. जा तिकडं.
चल पिलू, नाही देणार आहे. ए मावशी काय देणार नाही तर आपण दुसऱ्या घरी जाऊ, मग तिथं भेटन. मला लय भूक लागली. तिथं भेटन, आपण दुसऱ्या घरी जाऊन बघू. चल.
चल इथं भेटते का बघू. मावशी, ओ मावशी, मावशी,
काय ग बाय?
अ, काय तुमच्याकडे खायला आहे का?
खायला काय नाही ग बाय माझ्याकडं.
मग काहीतरी असलं शिळं पाक तर द्या ना.
फराळीचं केलेलं आहे, देते तुम्हाला मी.
मग द्या. मग आपल्याला देते ना आता. मग तू आधी खा, मग मी खाईन. तू पोटभर खा, मला रा राहिलं नाही तरी मी नाही खाणार. मग तू खा. हा, तू खाल्लं ना मग मी खाईन. काय राहिलं फिरलं तर हम्म. खाईन मग मी. हो का आजी आली.
कुठला आहात ग बाळांनो तुम्ही?
आम्ही लय लांबच्या हाय.
हा धर बाळा, तुम्ही दोघी जणी खा.
हा.
बसा इथं वाट्यावर.
नाही, आम्ही तिकडे जाऊन खातो तर.
बरं, जा खा.
चल पिलू.
काय करावं रे?
बघा आता डॉक्टरला सांगितलंय आपण जे आहे.
अय अमोल, कुठे गेलता?
बोल की भाऊ.
लय दिवसांनी दिसला.
काय नाही, गेलतो दवाखान्यात.
मागाशी बापूकडे गेलो तू, म्हणलं अमोल कुठे आहे?
हा
दवाखान्यात काय आता?
गेलतो दवा गेलतो जरा थोडं काम होतं. एक काम करते का, तुझ्या घरी ये, आलो मी पाच मिनिट. हा
हा जाऊ वहिनी तुम्ही.
काय म्हणतो भाऊ?
येडा का खोळा आहे तू, कवर दवाखाना करतो?
खबर म्हणजे
किती दिवस झाले दवाखाना कर, आता वय निघून होत चाललंय की तुझं.
अरे कुठे वय निघून गेलं म्हणजे असं थोडीच आहे.
कशाच म्हणजे काय मग असंच राहणार का ते सगळी इस्टेट बिस्टेट सगळी काय अशी पाण्यात घालवणार का तू?
आपण होईनच की, चाललं ना आता दवाखाना, आताच दवाखान्यातून आलो.
कवर करतो, तुला माहिती आहे ना तू किती दवाखाने केले आहेत, काय झालंय का?
जाऊ दे बाबा, एक तर पहिलंच टेन्शन आहे, सगळ्या दु- दुनियाचं टेन्शन, कुणा कुणाचं तरी टेन्शन घेऊ सांग बरं.
हे बघ, हे तुझं असं तुला चांगलं सांगतो, तू असं करतोय.
आता काय तुम्ही बोलतातच ला का प्रत्येक आता ज- जो मित्र येईन ते आता म्हणलं तू विश्वासातला आहे, तू पण तसाच निघाला.
माझं काय म्हणणं होतं, आता वहिनी तर आहेत, पण अजून एक लग्न केलं असतं तुझं.
हम्म. ए काही कसं बोलतो ला, माझा जीव आहे का तिच्यावर, मी असा विचार तरी करीन का कोणत्या गोष्टीचा?
जीव आहे पण आता पोरगच नाही तुम्हाला तर.
शेकडे माझ्या डोक्यात दुसरंच काय खुळना घाली जाऊ तुम्ही. एक हो का, मी एक तर कसं तरी जगतोय म्हणून जगतोय, तर तिच्या तोंडाकडे बघितलं की मला असं वाईट वाटतं की इतक्या दिवस झाला लागणार लेकरू बाळ नाही, लोक नावं ठेवतात, लय वाईट वाटतं, सगळ्या गोष्टीचं वाईट वाटतं मला. पण हे असलं डोक्यात माझ्या कवाच नाही.
बघ तुला जर होत असेल तर सांग मला, मी पोरगी बघतो बघ.
नाही रे,
बघ बाबा
तुम्ही बोलून होताय रे मोकळं, पण आमच्या पण मनाच्या भावना जरा कधीतरी जाणून घेत जाणार की आम्हाला किती वाईट कसं वाटत असेल.
अरे तुझी काळजी आहे म्हणून तू बोलतोय, पुढे जाऊन जर तू जर काय झालं तर तुला कोण सांभाळणार?
आपल्या माझ्या आहे ना, एक तुला सांगू का, मा- माझा तिच्यावर जीव आहे, तिचा माझ्यावर जीव आहे, आमच्या दोघांचा एकमेकावर विश्वास आहे. ती जरी म्हणली मला वैयक्तिक स्वतः की तुम्ही असं असं करा, तरी सुद्धा माझ्या असं जीभ रेटणार नाही, माझं मन सुद्धा कधी जाणार नाही दुसऱ्या कुणाला.
तरी बाबा मग आपलं बापू म्हणतच होता मला,
नाही बा, आपल्याच्याने होऊ शकत नाही या गोष्टी.
तू पार डोक्याच्या पलीकडची केस आहे, बघ आता तुला काय पटतंय मग.
शेवगडे शंभू, तुला पण माझ्या संग बोलायचं असलं तर बोल. आता एवढे मित्र तोडले तर तू माझ्या हाय जीवाचा म्हणून मी तुझ्या संग बोलतोय.
तुला बोलायचं असलं तर बोल, पण असं माझ्या संग बोलू नको बाबा, जेणेकरून माझं मन दुख.
तुला चांगलं सांगा म्हणलं पण तू काय आता हे काय नाही म्हणलं.
चांगलं सांगायचं असलं तर चांगलं कर. मला एखादा चांगला दवाखाना सांग, एखादा चांगला देवऋषी सांग, मी तिथे जातो बाबा. पण असं काय माझ्या डोक्यात घालू नको की तू माझ्या मनातून उतरायची ना, असं काय करू.
बर जाऊ दे, जा तू, मी पण जातोय आता रानात चक्कर हाणून येतो.
जातो मी.
हा चल.
हा, हा. जाऊ का रे भाऊ?
हो हो सावकाश जा.
हा हा.
हा.
अक्कू, हा मला भूक लय लागली. तर मग आपल्याकडे काहीच नाही ना ग. निदान पाणी तरी दे मला. थांब, पाणी पण नाही आपल्याकडे. पिल्लू तुला लय ताप आहे, तू झोपून जा. पाणी पण नाही. काय रे देवा तुझं पाप केलंय आम्ही? काय निदान मला आई नाही, काय बाप नाही, आता ही बहीण पण घालवतो का माझी? का आम्ही अनाथ आहेत, आमचे असंच पाप करतो आमच्या हाताने. आम्हाला आई नाही, तू निसताय आमच्या अंत किती पाचीन र देवा. तुझं अख्खी माणसं म्हणतात देव त्यांची पूजा करतो तो त्यालाच पावतो, मग आमचंच का अंत पाहतोय बरं? आम्ही काय तुझं पाप केलंय? सगळी माणसं म्हणतात की देव तुला पावतो, सगळ्यांना पावतो देव, मग आम्हालाच का पावना? आमचा अंत का पाहतोय तू? अरे देवा, आम्हाला नसन जगवायचं आणि आम्हाला पोटाला नसन अन्न द्यायचं तर आम्हाला मारून मारून टाक ना. आम्हाला जिवंत तरी कशाला ठेवलंय? आम्हाला मारून तरी टाक, म्हणजे तुला जीवात शांतीता मिळेल तुमच्या. अरे देवा, माझ्या बहिणीला काय झालं तर ह्याच पायरीवर मी डोकं आपटू आपटू मी जीवन देईन इथंच. अरे देवा, किती अंत पाशीन आम्हाला तरी किती तळतळीशील. माझ्या बहिणीचे इतकं दुखतंय, तुला क्यू नाही येत कर? माझ्या बहिणीचं इतकं दुखतंय, किती ताप आली माझ्या बहिणीला, पण तुला काय कळत नाही ना. तसं नाही ऐकल्यावानीच करतो तू पण. माझ्या बहिणीचं एवढे ताप आली, ही झालंय, पण तुला काय कळा नाही, हाय का नाही? इस्त नाही ऐकल्यावर बसायचं तो. माझ्या बहिणीला बघ ना किती ताप आली, पण तिला पोटाला अन्न नाही, तिला पाणी नाही, पाणी तरी निदान सदान दे, काय पण देत नाही तिला. अगं पिल्लू, आता नको टेन्शन घेऊ, आता आपण देवाच्या मंदिरात आहे, मग आपलं तुझं होईन बरं. तू ताप आली ना तुला, मग तुझं होईन बरं. देवाच्या मंदिरात येत आपण.
लेकराचं दुखतंय?
हा.
खाल्ले काय तुम्ही?
नाही.
लय ताप आहे रे बाळा.
हम्म.
कुठले रे बाळ तुम्ही?
आम्ही लय लांबचे आहेत बाबा.
आई वडील?
नाही कोण आम्हाला, आम्ही अनाथ इथं.
अनाथ आहे ते?
हम्म.
भांडत होती देवासंग?
मग आम्हाला आई बाप नाही देत.
बरोबर आहे बा. कुणाशी भांडणार?
मग देवाशीच भांडणार की आम्हाला आई बाप नाही देत, काय नाही देत.
ज्यावेळेस माणूस माना माणसाला ओळखीत नाही त्यावेळेस मग माणसानं देवापुढे यायचं आणि भांडायचं, बरोबर? किती अंत पाशील रे तू? हं? अरे शहाण्यांचा ठीक आहे, ते समजून घेतील. हे लेकर आई बाप मागत होती ना देवाला, दिले तुला देवान आई बाप.
हम्म. कस काय?
हो मग मी तुझा आजोबा आणि तुझी पप्पा आणि मम्मी तुझ्या घरी वाट पाहतात. येताल माझ्या बरोबर?
हा.
आई बाप सगळं तुम्हाला देतो मी. हम्म देवान तुमचं घराणं ऐकलं म्हणायचं. चला परमेश्वरा, फक्त लेकरांचं घराणं नाही ऐकलंस तू, माझी बी तीच व्यथा, माझं बी घराणं रोज मी तेच मागतोय. मी लेकरं मागतोय माझ्या पोराला, नातू मागतोय, आणि हे लेकरं आई बाप मागते. धन्य तू. ह्या लेकरांना आई बाप मी देतो. लय उपकार केले आमच्या. चला बाळा, आपल्याला जायचं आपल्या घरी. हम्म चल बा. चला चला, आता देवासंग भांडायचं नाही. हम्म देवाने घराणं ऐकलं तुमचं, आई भेटली, बाबा भेटले, मग देवाचे आभार मानायचे.
हम्म. हम्म. हम्म.
मस्त राहायचं आता, शाळेत जायचं.
हा.
शाळेत जाता ना तुम्ही?
हा.
चला चप्पल घालतो आम्ही, जाऊ मग आपण.
हा.
चला, देवाला एक मागत होतो, देवाने दोन दिले. हम्म.
हम्म.
झाले बाई सगळी काम. का हो? लयच टेन्शन मध्ये
नाही कशाच काय, बस.
काय झालंय?
काय नाही रे, बसलोय आपलं सहज.
आता मला काय माहित नाही का तुम्हाला कायचं टेन्शन आहे? बरं मी काय म्हणते, एक बोलू का?
काय बोल की.
मी म्हणलं तुम्ही दुसऱ्या लग्नाचा विचार तर करा
कोणाच्या?
तुमच्या.
काय?
अहो मग आता सगळे प्रयत्न करून दमलोत की आपण. हा जी नाही ती दवाखाना केलाय हो आपण. हा
अगं आता तू काय बोलते हे तुला कळतंय?
हो का?
हं?
ती तिचं जरी असलं ना तरी ती तुमचं असणार आहे, आणि तुमचं असलं म्हणजे माझं आहे का नाही? ती मी त्याला बी माझ्या लेकरापेक्षा जास्त जीव लावीन हो.
अरे पण आपण जगात बघतोय काय, वागतो काय, तू बोलते काय, तुला पटलं पाहिजे ना काही गोष्टी.
हा अहो असते तो एखादी अर्धी तशी असते.
अरे तू किती आ- जड अंतःकरणानं बोलते हे मला पण कळतंय, तुझ्या मनातल्या भावना पण कळतात मला. पण आता हे लोकांचे टोमणे ऐकून ऐकून माझंच डोकं पकलंय, त्याच्यामुळे मी घराच्या बाहेर सुद्धा निघालो.
अहो मला आई व्हायचंय हो, एकच इच्छा आहे तेवढी.
अरे होत असतं नशिबाच्या गोष्टी आहेत. जे ते देवान लिहिले ते काय होणं गरजेचंच आहे ना, होईनच ना कधी नाही कधी. हा वरच्याच्या जे मनात आहे तेच बघतोय ना.
आता रिपोर्ट बी आलेत, डॉक्टरनी बी सांगितले तुम्ही कधी आई होऊ शकत नाही. मग आता दुसरा पर्याय तरी काय आहे सांगा बरं आपल्याकडं.
अच्छा बघ, जे नियतीच्या मनात आहे ना ते घडत चलत. काय तू मोकार नको टेन्शन घेऊ. काय माझं आयुष्य असं गेलं ना तरी चालतंय, लय पर्याय दिले तर लय पर्याय आहेत, लय.
आता कसले पर्याय राहिले तो, दुसरा काय पर्याय?
अरे नाही जाणार मी, माझं नाही मन दुसऱ्या पुरीवर जाऊ शकत. जगात बघतोय आपण, ब- वडिलांना सांभाळीन का माझ्या, तुला जीव लावित्यान का? हा
अहो नका लावी ना मला जीव, मला आहेत की तुम्ही, तुम्ही असलं म्हणजे लय झालं. हा
नाही रे, माझ्याच्याने नाही होऊ शकत ही गोष्ट, कशीच नाही होऊ शकत, कशीच.
अहो म- विचार तर करा की थोडासा.
अरे नाही, पोरग म्हणजे सर्वस्व असतं काय तेव्हा, त्याचं काय असतं तेव्हा?
अहो पण थोडा तर विचार करून बघा.
हा?
मी काय म्हणते ती, माझ्या बी जीवाला काहीतरी वाटत असेल का नसेल? हा अहो लोक चार माणसं मला नावं ठेवतात, गावात पाणी भरायला गेलं तरी म्हणतात आली वांजुटी पाणी भरायला. कसं वाटतं बरं सांगा तुम्ही, वाटतं ती बरं? हा
जाऊ दे रे, त्यात तुझा दोष आहे का?
बरं माझा दोष नाही त्यो, मी नाही म्हणत माझा बी दोष आहे, आणि देवाच तरी कुठं दोष आहे हो. देवाने तो तुमच्या ल-
अरे द्यायचं असतं तर त्यांनी चार पहिलं दिलं असतं ना, पाच वर्षापूर्वीच त्यांनी आपल्या पदरात काय नाही काय टाकलं असतं ना.
अहो पण तुमच्या नशिबात.
त्याची असन की बाबा आपली सत्व परीक्षा घ्यायची, यांना छळायचं किती काय असेल ना त्याच्या मनात सुद्धा. आता त्यांच्या पायरीशी लागतोय, मनीन तसला नवस केलाय, हा नाही त्याला घाम फुटत, त्याला मी काय करणार?
हो का, मला काही सांगू नका, मला लेकरू म्हणजे लेकरूच पाहिजे.
अरे गप नको रडू, शांत बस. अरे मग मला कळतंय सगळ्या गोष्टी, सगळं दुःख सांगू कुणाला, सगळं गाव नाव ठेवतंय, पण करणार काय?
आता कळून काय करू?
तू असं नको म्हणू की मला दुसरं लग्न नाही करायचं, मला दुसरं लग्न, मला तुझ्याशिवाय नाही कुणी, आणि मी दुसऱ्याकडे बघू सुद्धा शकत नाही.
तुम्ही असं म्हणल्यावर कसं व्हायचं? हा मी कुणाच्या तोंडाकडे बघायचं?
नाही, माझ्याच्याने ही गोष्ट होऊ शकत नाही. तू मला काही पण म्हण, मला जग काही पण म्हणू दे, पण मी ही गोष्ट नाही करणार.
अहो बाबांना किती आशा लागली, हा त्यांना जर असं सांगितलं तर त्यांच्या जीवाला काय वाटन? हा ते नातवंड खेळाय पाहिजे, त्या ह्याच्यात त्यांना नातवंड भेटना. हा काय करायचंय आपलं असून?
आता हो, जे आता मला ना तू असं बोलू नको बरं परत मला, कधीच कधीच बोलू नको. काय
मग काय करू तरी काय, माझ्याकडे पर्याय काय सांगा ना तुम्ही.
काढू काहीतरी पर्याय, मला काय सांगू नको. आणि माझं काय मन दुखवायचं असं दुःख ना, असं काय करू नको, तुझ्या माहितीसाठी सांगतो.
अहो माझे आई बापा बी विचारतात, हा कधी होणार आहे लेकरू, कधी होणार आहे, काय सांगू त्यांना मी वांजुटी म्हणून.
अहो तोंडाने सांगता तरी येतंय का लोकांना?
बापू कुठे गेले रे?
आणि मी आई होऊ शकत नाही, पण तुम्ही बाप होऊ शकताय की.
हे बघ खुशी, आता तुला एक सांगतो. आता सांगू तरी काय रे, सांगू तरी काय? मी एवढा तुझ्यावरती जीवापाड प्रेम करतोय, सांगू काय सांग ना. जर आली ती तर मला तुझ्यापासून हिसकावून घेतलं तर माझं थोडं सुद्धा प्रेम राहणार नाही का तुझ्यावर. काय करणार आहे
प्रेमाने सगळं नसतं हो, कधीतरी आपलं बी सुख बघावं लागतं.
मी? आजपर्यंत कधीच विचार केला नाही, कधीच नाही विचार केला.
बाबा बी कुठं गेलात काय नु सकाळ धरून, ते बी देवदाराम करून दमलेत. ह्या देवाला नमस्कार, त्या देवाला द नमस्कार.
का त्यांना पण वाटतं ना, त्यांना पण वाटतं ना ग की माझा एकुलता एक मुलगा आहे, त्यांना एखादं मूलबाळ व्हावा, नातवंड असावा, असं त्यांना पण वाटतं ग. त्यांनी पण मला नाही रे बा- बापाने कधीच मला दुखवलं नाही. कधी असं तुला पण कधी असा दुरावा दिलेला नाही त्यांनी, कधीच नाही दिला.
अहो लेकीवानी सांभाळलंय आणि ही लेकच त्यांना सुख देऊ शकत नाही, ही कसं सांगू मी त्यांना?
असं जाऊ दे, ते का तुझ्या हातात आहे का? जाऊ दे, बघू काय असेल ते बाप्पू आल्यावरती. जाऊ दे, रडू नको आता. तू एक काम कर,
हो का, मला काय सांगू नका, एक तरी लेकरू पाहिजे.
त्या रस्त्यावर पडले ते लेकरं, लेकरं बाहेर.
अगं रस्त्यावर पडलेले असतात का लेकरं तवा?
तुमचे पप्पा आणि मम्मी.
बाबा
बापू कुठून आणले? बापू
नाही रे, तुमचं दुःख पाहा ना.
कोण आहे ते?
एक लेकरू एक लेकरू परमेश्वराने दोन दिले आपल्याला.
कुठून आणले बापू हे?
मंदिरात रडत होते, देवासंग भांडत होते. लेकरं देवाला आई बाप आई बाप मागत होते आणि मी रोज देवाला म्हणायचो मला लेकरं दे.
बापू आज हे मला नको तो शब्द वापरला. तिने डायरेक्ट मला म्हणले की दुसरं लग्न कर. आजपर्यंत मला सगळे मित्र परिवार म्हणत होता लग्न कर.
मला समजत नाही का तुमचं एकमेकावर किती प्रेम आहे, म्हणून मी तुझ्या लग्नाचा कधीच विचार नाही केला.
काय गं? आता आम्ही तुमचं मन जाणून घेतो बापू, आम्हाला कळतंय बापूला वाटतंय नातवंडे असावा.
लेकरांना जीव लावा, कुणीच नाही यांना.
ये बाळा इकडं.
उपाशी तपाशी रे मरत आहेत लेकर.
हे कुठून आणले बापू?
आम्हाला फक्त जीव लावा तुम्ही.
मंदिरात भांडत
तू म्हणली होती ना की देव देत नाही, हे बघ दोन दोन लेकरं दिली तरी शेवटी आपल्या नशिबाला देव पावला नवसाला.
देवाने ऐकलं हो आपलं गाऱ्हाणं.
गरज होती रे त्यांना, आई बापाची त्यांना गरज होती.
बापू तुम्ही खरंच बाप माझा देवासारखं तुम्ही माझं काम केलं.
हाव
आता खुश बाळ तुम्ही भेटले आई बाबा, ऐकलं ना देवाने घरानं?
मी
देवाला म्हणायची मला दे आई दे बाप दे, नाही तर डोकं आपटीन, आत्महत्या करीन तुझ्या पुढं.
मी कधीच नाही
देवासंग म्हणत होते.
का ग बाळा?
चला.
मी तुझा पप्पा आहे बर का बाळा, ही मम्मी आहे. हा, तुम्हाला सगळं शाळा शिकवून तुम्हाला लय मोठं करीन, तुम्हाला कुठलीच अडचण नाही, पोटाला पोटभर खायचं, मस्त पैकी राहायचं. हा, छानस. बघितलं ना?
लेकरांना लय भुका लागली, दोन दिवस झाले उपाशी आहेत.
हा, हा.
ते लेकरू दवाखान्यात घेऊन जा.
बापू तुम्ही पण चला, तुम्ही पण जेवण करा. मग तुझी काळजी मिटली ना?
ताप लय.
घे, दोन दोन मुलं आली का नाही आता?
मला वाटत होत बापाच्या जागी सासरा होताच मला, पण सासरा एवढं करतो एवढं पण नव्हतं माहिती. आणि अनाथ जर मुलं आणायची म्हणलं ना कुणाचे सासरे, तर डायरेक्ट म्हणते तू हाकल बाहेर. पण आम्हाला तसं नाही करायचं, दुसरी सून आणू आम्ही. पण खरंच बाबा तुम्ही मला समजून घेतलं.
अगं एखादं म्हणलं असतं, एखादं मुली कशी न्यावत नाही का, मुलगा पाहिजे. पण बापूंनी दोन्ही लक्ष्मी घेऊन आलेत आपल्यासाठी, एक नाही दोन दोन घेऊन आले. चल.
तर लेकरू पाहिजे, मग मुलगा मुलगी, मग आता ह्या जमान्यात कुठं राहिले का? का मतभेद करायचे आपण?
आम्हाला काय नको बापू, तुम्ही आमची कुस आमच्या
चला आता खुश आहेत ना तुम्ही?
चला तुम्हाला जेवाय वाट.
लय उपकार झालेत आमच्यावरती. चल मामा.
चला.
अगं माझी छोन. जाऊ.